हॅलो नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आणि आता इकडं मी गवारच्या शेंगांची भाजी करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी छोटीशी रेसिपी आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते. भाजी मस्त गवार निवडून ठेवलेली होती आधीच, ती आता उकळायला मी टाकून दिली. थोडीशी तिला गरम पाण्यात शिजवून घेते मी, मिठाच्या पाण्यात. तर मी कणिक आधीच मळून ठेवली होती छान, आणि आता पहिले मग पोळ्या टाकून घेतल्या, कारण मग त्या गरम गरम टिफिनला काही बांधता येत नाही, म्हणून मग मी आधी पोळ्या वगैरे असं थंड होऊनच टिफिनमध्ये बांधत असते. तोपर्यंत इकडं गवार पण आपली झालेली छान उकळून, आणि आता ती आपण गाळून घेऊ, तिचं पाणी काढून घेऊ सगळं. तर आता तुम्ही बघितलं मस्त मी जिरं टाकलं, त्याच्यानंतर मस्त तेलात गवार छानपैकी परतून घेतली आहे. आणि मस्त आता ही लसूण चटणी आहे आणि ती छान टाकून घेणार आहे, हळद मीठ आणि मस्त अशी कलसून घेणार आहे. ठराविक भाज्या ज्या असतात ना त्याचा जो नॅचरल स्वाद असतो तो आपल्याला असाच फक्त लसूण चटणीच्या ह्याच्यानेच मिळतो, नाही तर मग आपण भरपूर सारे मसाले हे ते टाका, मग त्याच्याने उलट ती भाजीची जी नॅचरल चव असते ना ती काही आपल्याला मिळत नसते. तर भाजी झालेली आहे आणि सोपी भाजी होती, सगळ्यांनाच तुम्हाला माहिती असेल, पण मुद्दाम शेअर केलं नवीन काही मुली जर बघितला व्हिडिओ त्यांच्यासाठी. तर झालं टिफिन वगैरे, त्याच्यानंतर आता हे घर वगैरे आवरून घेते मी, क्लिनिंग करून घेत आहे. तर आता इकडं मी आणि कृष्णा छान गप्पा मारत होतो आणि गप्पा मारता मारताच तिला मी काही विषय असे समजवत होती की जेणेकरून आपल्या मुली कधी पण त्यांच्यावर कधी पण काही पण वेळ आली तर त्याच्यावर कसं आपण हे रिॲक्ट करायचं, कसं आपला बचाव करायचा आणि कसं तिथून आपण पळण्याचा प्रयत्न करायचा, असं मी तिला समजवत होती हसत खेळत, कारण ही खूप गरज आहे आजची.
तर आता आपण करून घेणार आहोत कोरफडचं तेल, जे आपण दोन दिवसापूर्वी मेथी दाणे भरून ठेवले होते ना कोरफडमध्ये, तर त्याला आता मस्त छान मोड येऊन गेलेले आहेत. तुम्ही बघताय पा, हे पा मस्त मोड आलेले आहेत, म्हणजे खूप छान असे कोंब येऊन गेलेले आहेत सगळ्याच कोरफडला असं.
<laughs> उचलते उचलते करते बिचारी.
Mummy, what are you doing?
Making the कोरपड तेल. आता असेच मी हे सगळे जे पिशव्या आहेत ना तेलाच्या, या सगळ्या याच्यात टाकून घेते. किती जमलंय बघ कढईमध्ये तेल. तर आता ह्या कढईमध्ये साधारण आपण दीड ते पावणे दोन लिटर इतकं तेल टाकून घेतलंय. आता हे ना थोडंसं असं बारीक असं कापून घ्यायचंय आपल्याला.
तर आता वाजले होते संध्याकाळचे साधारण पाच साडेपाच आणि त्यावेळेला मी हे तेल करायला घेतलं होतं आणि तिसऱ्या दिवशी मी हे तेल करण्यासाठी घेतलेलं आहे. तर साधारण तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी हे घेऊ शकता.
तर आता जे सगळं मेथी दाणे आणि कोरफड आहे ना ते आपण ह्या कढईमध्ये टाकून घेतलं.
तर साईडला तेल ठेवलेले होण्यासाठी आणि दुपारचे थोडे भांडे राहून गेले होते माझे धुण्यासाठी, तर ते मी आता आधी धुवून घेत आहे आणि तेलावर पण तिकडं लक्ष आहेच. तसं ते तुम्हाला तिथं थांबण्याची गरज नसते, कमी गॅसवर तुम्ही ठेवू शकता.
तर आता हे बघा तुम्ही इकडे हे तेल आता पूर्ण झालेलं आहे. असं जे काही आपण कोरफड आणि मेथी दाणे वगैरे ना ते असं पूर्ण तळून झालं पाहिजे, म्हणजे तळलं गेलं पाहिजे ते, तेव्हा त्याचा जो पूर्ण अर्क असतो ना ते त्याच्यात तेलामध्ये उतरतं. खोबरेल तेलामध्ये, कुठल्याही कंपनीचं खोबरेल तेल तुम्ही घेऊ शकता. आता मी गॅस बंद करते आणि उद्या हे थंड झाल्यावर, ए केशू थांब ना बाळा, आता हे थंड झाल्यावर उद्या एका भांड्यामध्ये मी काढून घेईल. ठीक आहे.
तर आता रात्री सगळं आवरून झालं होतं आमचं साधारण आठ साडेआठ वाजता आणि तोपर्यंत पण तेल ना ते खूप गरमच होतं. तर इकडं आम्हाला काही उद्यापर्यंतची वाट बघण्याची म्हणजे धीरच नव्हता. सगळ्या जणांना आजच तेल लावून घ्यायचं होतं मस्त. आणि आज माझं ना डोकं पण जरा दुखत होतं, कारण आज बरेचसे व्हिडिओ मी त्या kolkataला जी काही घटना घडली ना त्यावर बघितले. कारण असं मला वाटत होतं की ह्या व्हिडिओमध्ये तरी समजेल की आरोपी कोण आहे, त्या व्हिडिओमध्ये ते समजेल की आरोपी कोण आहे आणि तो पकडला गेला असं. पण आहे ना ते सगळं बघून आहे ना माझं काही समाधान झालंच नाही. म्हणजे असं मला वाटलंच नाही की तिला न्याय मिळाला आहे त्या नर्सला असं म्हणून त्यांना. तर असं आता थोडंसं विचार येतोच ना, आपण एका मुलीची आई तर म्हटल्यावर, आणि सगळ्याच आ-, ज्यांना मुली आहेत त्यांच्या डोक्यात हा विचार असतो की कसं आपण सेफ ठेवायचं आपल्या मुलीला, कसं तिला सांगायचं. मुलगी तर सगळ्यांनाच हवी आहे, जीवाला माय बहीण असते, मुलगी सगळ्यांनाच पाहिजे असते, पण तिचं आपल्याला सांभाळ करणं पण तेवढंच आजच्या डेटला म्हणजे खूप कठीण झालं आहे असं वाटतं कधी कधी. कारण आजूबाजूला आता ही घटना समोर आली म्हणून आता आमच्या इकडं पण अशा बऱ्याचशा घटना घडल्या की लहान लहान मुलींसोबत असं काही घडलेलं आहे. तर आपण आपल्या मुलींनाच हुशार केलं पाहिजे या बाबतीत आणि तिलाच थोड्याशा काही गोष्टी अशा शिकवल्या पाहिजे जेणेकरून ती तिचा स्वतःचा बचाव करू शकेल आणि काही गोष्टी स्वतः निर्णय घेऊ शकेल अशासाठी. तर खूप जास्त म्हणजे काय बोलावं या विषयावर. इकडं असं म्हटलं जातं बेटी बचाव बेटी पढाओ. बेटी पढते आहे, ती मोठ्या जागेवर कुठंतरी काहीतरी बनते आहे, पण ती वाचते आहे का? आजच्या डेटला हा खूप मोठा असा प्रश्नचिन्ह उभा आहे. आणि मी तर म्हणजे काय बोलावं या विषयावर असं झालं आहे. तर काय नाही, इकडं आता पहा तुम्ही बघितलं की कृष्णाने मस्त तेल लावून दिलं केसांना आणि त्याच्यानंतर आता मी यांच्या केसांना तेल लावून देत आहे आणि त्याच्यानंतर कृष्णाला पण मी तेल लावून देणार आहे असं आमचं चाललं. पण केशव झोपून गेला होता, मग त्याच्या डोक्याला म्हटलं उद्या लावून देईल तेल. आणि मस्तपैकी हेवी हेअर ऑइल करायचं आहे आपल्याला. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये जसं दाखवलं ना तर त्या पद्धतीने पूर्ण डायरेक्ट आपला स्काल्प पूर्ण तेलाने भिजला पाहिजे. आणि पहा असा कलर येतो तेलाला. तर आता मी इकडं आपल्या कृष्णाला पण मस्त तेल लावून देत आहे. तिला पण आता मस्त आवडायला लागले तेल लावायला. ती म्हणते मम्मी छान झोप येते शांत अशी. तर असा होता आजचा हा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला सगळ्यांना आपले व्हिडिओ आवडत असतील. आणि व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज लाईक करत जा, लाईक पण करत जा, कमेंट पण करत जा आणि शेअर पण करत जा तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर. तर आता आपण इकडं हे तेल आहे ना गाळून घेणार आहोत एका मोठ्या चाळणीने. एका पातेल्यामध्ये मी सध्या गाळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग एका भांड्यामध्ये मी स्टोअर करून ठेवणार आहे. आणि गाळणी अशीच अशी ठेवायची आपल्याला, कारण या जे मेथीदाणे वगैरे त्याच्यात आहे ना ते तेल थोडं अडकून गेलेलं असतं ना, तर ते हळूहळू थेंब थेंब असं नितरत असतं खाली. नाहीतर तुम्ही ते डायरेक्ट फेकून द्याल गाळणीमध्ये जे काही शिल्लक राहिले ते, तर तसं नका करू. आणि तुम्ही बघताय की किती तेल आपलं झालेलं आहे या ठिकाणी. आणि हे खूप खूप फायद्याचं तेल आहे, तुम्ही करून पहा, पाच सहा महिने वापरून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट येईल. आणि चॅनलवर येऊन तुम्ही नक्की सांगा की याचा फायदा झाला आहे असं.